तथागत बुद्ध महामानव बाबासाहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आदरणीय भिक्खू संघ, उपस्थित सर्व मान्यवर, उपासक, उपासिका, धम्मबंधू आणि भगिनींनो, महाबुद्धवंदना पाच हजार बौद्धांच्या उपस्थितीत आदरणीय भिक्खू संघांनी आपल्याला दिली, आपण ती ग्रहण केली आणि दोन विषय या ठिकाणी सांगितल्या गेले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हे दोन विषय आहेत. पहिला विषय आहे बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आणि दुसरा आहे बौद्धांच्या स्वतंत्र कायद्याची आवश्यकता. या विषय, हे दोन्ही जे विषय आहेत, हे दोन्ही विषय आपल्याला असं दिसते की जोपर्यंत आपले प्रतिनिधी आपण पार्लमेंटमध्ये विधिमंडळात पाठवणार नाही तोपर्यंत या दोन्हीही कायद्याचं रूपांतर, या दोन्हीही विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये होणार नाही. आणि म्हणून हा धार्मिक कार्यक्रम जरी असला तरी तो कसा राजकीय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा आदरणीय भिक्खू भंते आनंद कितीतरी दशकांपासून, कितीतरी वर्षांपासून लढत आहे. काल त्यांनी सांगितलं की एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी जे आंदोलन केलं होतं चार लाख लोकांना घेऊन, त्या आंदोलनाची पूर्ण कथा त्यांनी आम्हाला काल येणाऱ्याला सांगितली. भंते जी, मैं आपकी गालियां खाने आया हूं. कल की गालियों से आप मेरा पेट नहीं भरा है, आज और खानी है, क्योंकि वो जो गालियां देते हैं वो गालियां महाराष्ट्रियन लोगों के लिए देते हैं और महाराष्ट्र के लोग कितने बेईमान हैं ये आगरा के बंदे हमें बताते हैं. क्यों बताते हैं की आपण ज्या पद्धतीनं या चळवळीचा खेळखंडोबा केला तो खेळखंडोबा बाबासाहेबांच्या जवळ असून सुद्धा, महाराष्ट्रात असून सुद्धा आपण तिथपर्यंत पोहोचलो नाही, म्हणून त्यांना तो अधिकार आहे, त्यांना तो अधिकार आहे आपल्याला शिव्या देण्याचा. त्यांचं असं म्हणणं आहे, मला मला त्या वेगळ्या प्रांतातून, बाहेरच्या प्रांतातून महाराष्ट्रात काय यावं लागतं, ते यासाठी यावं लागतं की पन्नास साठ वर्षापासूनचा जो हा लढा आहे, जे आंदोलन आम्ही राबवतो आहे, ते आंदोलन आमचं मांडणारा पार्लमेंटमध्ये कोणी नाही, बौद्धाचा स्वतंत्र कायदा असावा हे मांडणारा विधिमंडळामध्ये कोणी नाही. आणि म्हणून त्या पद्धतीचे लोक या ठिकाणावरून तयार व्हावे, त्या पद्धतीचे नेते या ठिकाणावरून तयार व्हावे. म्हणून मी वारंवार म्हणतो की या समाजाला राजकीय नेत्याची गरज आहे. राजकीय नेते असतील पण आ ह्या जर समस्या बौद्धांच्या सुटत नसतील तर आम्हाला असं वाटतं की नवीन राजकीय नेत्याची गरज आहे. कारण हे सर्व आंदोलन, आंदोलनाची भूमिका, आंदोलनाला विधेयकामध्ये, आंदोलनाला कायद्यामध्ये परावर्तित करण्याची ताकद ही फक्त पार्लमेंटमध्ये आणि विधिमंडळामध्ये आहे. म्हणून याचा विचार या धार्मिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने झाला पाहिजे. मग ही जबाबदारी कोणाची आहे? ही जबाबदारी आपली जास्त आहे, आंबेडकरी समाजाची जास्त यासाठी आहे कारण आपण लाभार्थी आहो बाबासाहेबांच्या संघर्षाचे, आपण लाभार्थी आहो बाबासाहेबांच्या त्यागाचे, बाबासाहेबांनी केलेल्या बलिदानाचे. आणि म्हणून संघर्ष, त्याग, मेहनत, कष्ट जी बाबासाहेबांनी या समाजासाठी घेतली ती जर परिपूर्ण आपल्याला करायची असेल, ती जर पूर्णत्वास न्यायची असेल तर आज जरी आपल्याजवळ नेता नसला, आज जरी आपल्याजवळ पार्लमेंटमध्ये आपली भूमिका मांडणारा खंबीर सदस्य नसला तरी आंदोलन हे महत्त्वाचं शस्त्र आपल्याजवळ आहे. म्हणून आपण आता इथून सुरुवात करायला पाहिजे. आंदोलनाशिवाय पर्याय नाही. हे दोन्हीही जर आपल्याला कायदे मंजूर करून घ्यायचे असेल तर आंदोलनासाठी, आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय आपला जवळ नाही. आपलं साकेत गेलं, त्यांनी अयोध्या त्याला म्हटलं, साकेत म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया हे सुद्धा मान्य करायला तयार आहे की तिथे साकेत होतं. परंतु जेव्हा सत्ता हातात येते आणि सत्ता जेव्हा मगरूर होते, सत्ता जेव्हा हुकुमशाहीकडे जाते तेव्हा त्या साकेतचं अयोध्या होते आणि अयोध्येमध्ये मग राम मंदिर निर्माण होते. आणि म्हणून आपलं जी धरोहर आहे, आपली सांस्कृतिक धरोहर जी आहे ती जर नष्ट होताना दिसत असेल तर आंदोलनाशिवाय पर्याय नाही. या आंदोलनाचं नेतृत्व या समाजाला, आंबेडकरी समाजाला करायचं आहे. या संपूर्ण भारतात जे आंदोलन उभं करावं लागणार आहे त्याचं नेतृत्व महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजाला करावं लागणार आहे. आणि मी तर असं म्हणतो की अमरावती त्याच्यासाठी सुसज्ज असली पाहिजे, कारण अमरावतीमध्ये जे पोटेन्शियल आहे चळवळीचं, अन अमरावतीमध्ये जे आंदोलनाचं पोटेन्शियल आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठे दिसणार नाही. म्हणून अमरावतीनं प्रामुख्यानं बौद्धाच्या स्वतंत्र कायद्याच्या बाबतीत या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीनं लोकांनी अनेक निवेदनं पाठवले आणि अमरावतीनं त्यासाठी पुढाकार घेतला. म्हणून अमरावतीकरांची ही जबाबदारी जास्त आहे. म्हणून अमरावतीकरांकडून अपेक्षा करणं सार्थ आहे, आग्र्याच्या माणसाला सुद्धा, आग्र्याच्या भंतेजींना सुद्धा. सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना, भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना माणूस तुझ्या मताचा मी का न बनू शकलो. लोक तुझ्या मताचे पाच शोधताना सुरुवात स्वतःपासून मी का न करू शकलो. घातकांच्या वागण्याने घातकांच्या वागण्याने होऊन व्यथित मी, घातकांच्या वागण्याने होऊन व्यथित मी, माझ्यातलाच भीम मी का उणे करत गेलो. इंदू रमेश गंगाधर, इंदू रमेश गंगाधर तू पाहिले मरताना, इंदू रमेश गंगाधर तू पाहिले मरताना, तुझा राजरत्न मी का न होऊ शकलो भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना. संविधान भारताचे, संविधान भारताचे आणि तू दिला तो धम्म, संविधान भारताचे आणि तू दिला तो धम्म, हे दोन शस्त्र घेऊन लढण्या मी निघालो, निर्धार वाचविण्याचा या जनमानसांना, निर्धार वाचविण्याचा या जनमानसांना, मनुस्मृती पुन्हा एकदा जाळण्या मी निघालो, मनुस्मृती पुन्हा एकदा जाळण्या मी निघालो. मनुस्मृती आचरणात आणणारा वर्ग डोके वर काढत आहे, ते डोकं ठेचण्यासाठी, ही मनुस्मृती पुन्हा जाळण्यासाठी, हे डोकं ठेचण्यासाठी या अमरावतीकरांनी आता सज्ज असलं पाहिजे. आंदोलनाची तयारी आपण करायला पाहिजे. हीच प्रतिज्ञा आजच्या दिवशी आपण घेऊया. आपण मला बोलावलं, आपले आभार व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.